Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अठरा फेब्रुवारीपासून यवतमाळात शिवजयंती समारोह, विविध उपक्रमांसह छत्रपती महोत्सवांचे आयोजन. सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समितीच्या वतीने दिनांक अठरा फेब्रुवारीपासून शिवजयंती समारोहाचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक अठरा ते वीस तसेच तेवीस व चोवीस फेब्रुवारी दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, शिवतीर्थ येथे हा भव्य छत्रपती महोत्सव साजरा होणार आहे. महोत्सवात शिवमॅरेथॉन, मोटरसायकल रॅली, आदर्श शोभायात्रा, शिवतीर्थ रील्स स्पर्धा, निबंध, रांगोळी, चित्रकला, काव्य, वेशभूषा, गायन, समूह नृत्य, कराटे आदी विविध स्पर्धा तसेच रक्तदान शिबिर आणि शहरातील नागरी समस्यांवर चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले आहे. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना युवा, पत्रकारिता, कृषी, आरोग्य, महिला व सामाजिक पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. या शिवजयंती समारोहाची माहिती ओबीसी आरक्षण परिषदेचे विदर्भ अध्यक्ष व शिवजयंतीचे स्वागत अध्यक्ष ज्ञानेश्वर गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी नंदकुमार बुटे, डॉक्टर प्रदीप राऊत, स्नेहल रेचे यांच्यासह आयोजक सदस्य उपस्थित होते. महोत्सवाच्या यशस्वी आयोजनासाठी चंद्रशेखर कुडुपले, नीरज डफळे, सुनील कडू, शशिकांत खडसे, प्रवीण भोयर, विवेक गावंडे, अंकुश वानखडे यांच्यासह अनेक कार्यकर्ते परिश्रम घेत आहेत. गत पस्तीस वर्षापासून सर्वधर्मीय व सर्व समाज घटकांना एकत्रित घेऊन यवतमाळात सार्वजनिक शिवजयंती महोत्सव साजरा केला जात असल्याचे यावेळी नमूद करण्यात आले.
या यवतमाळ शहरामध्ये नंदुभाऊंनी सांगितल्याप्रमाणे जवळजवळ तीस एकतीस वर्षापासून आपण सार्वजनिक जयंती सार्वजनिक शिवजयंती साजरी करतो आणि या प्रत्येक शिवजयंतीच्या वेळेस आपणा सर्व पत्रकार बांधवांचं आम्हाला मोठ्या प्रमाणात सहकार्य मिळते. गेल्या आठ दहा दिवसापासून प्रत्येक वर्तमानपत्रामध्ये आमच्या ज्या विविध स्पर्धा आहेत त्या स्पर्धेचं स्पर्धेला आपण प्रसिद्धी देखील दिलेली आहे. त्याबद्दल तुम तुम्हा सर्वांना महोत्सव दोन हजार सव्वीसची सुरुवात आपण दरवर्षी सतरा तारखेला करायचो. सतरा फरवरी, अठरा फरवरी, एकोणीस फरवरी, तेवीस फरवरी आणि चोवीस फरवरी. त्यात थोडा बदल झाला, आपण अठरा तारीख घेतली पहिली आणि अठरा तारखेला सकाळपासून तिथे सुरुवात होईल. जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, ज्याला आपण शिवतीर्थ म्हणतो, सकाळी ते रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा त्या ठिकाणी सकाळपासून नऊ साडेनऊ पासून सुरू होणार आहे. त्यानंतर सायंकाळी सात जे आपल्या मूळचे यवतमाळ जिल्ह्याचे आहेत, ज्यांना तुमच्या पत्रकारिता क्षेत्रामध्ये टायगर म्हणून समजलं जाते, त्यांचं जाहीर व्याख्यान. त्यानंतर एकोणीस तारखेला सकाळी सर्वप्रथम मॅरेथॉन स्पर्धा आहे. मॅरेथॉन स्पर्धा झाल्यानंतर मोटरसायकल रॅली आहे आणि त्यानंतर जे सर्व प्रशासकीय अधिकारी आहेत ते अभिवादन करायला सकाळी दहा वाजता त्या ठिकाणी येतात. आपण सर्वांना आमंत्रित केलेलं आहे. यवतमाळ विधानसभा मतदारसंघाचे माननीय आमदार बाळासाहेब मानवकर साहेब आहे, येरावार साहेब आहे.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, यवतमाळ.